जय महाराष्ट्र. आपण बघू शकतो महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ संलग्न जिल्हा कुस्तीगीर संघ सातारा आयोजित भव्य दिव्य कुस्ती स्पर्धा दमदार आमदार पैलवान जयकुमार गोरे भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त स्वर्गीय खाशाबा जाधव चषक जिल्हा निवड चाचणी स्पर्धा फ्रीस्टाईल व ग्रीकोरोमन या स्पर्धेचा देखना उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न व्हायला लागलेला आहे. अतिशय जबरदस्त कुस्तीगिरांचा सहभाग असलेली ही स्पर्धा, ज्यांनी इंटरनॅशनल महिला पैलवान तयार केली आपल्या घरात, ते वेदांतिका पवारचे पिताश्री अतुलभाऊ पवार यांच्या हस्ते या ठिकाणी मॅट पूजन झालेलं आहे. सर्वच मान्यवर मंडळींच्या हस्ते भव्यदिव्य उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. दहिवडी
माननीय बापूदादा लोखंडे, अर्जुनदादा काळे, सिद्धार्थ भैया गुंडगे, सचिन शिंगाडे शेठ, धनंजय काका, अतुलदादा, रमेश सुतार, ॲडव्होकेट सौरभ रूप साहेब आणि पहिला निशांत जाधव साहेब या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये.
स्वागत करायचं आहे.
सर्व उपस्थित मंडळींचा सन्मान महाराष्ट्र केसरी बापूदादा लोखंडे यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न व्हायला लागलेला आहे.
त्याचबरोबर सिद्धार्थ भैया गुंडगे यांचं स्वागत आणि सत्कार पहिलवान अमोल नरे यांनी करावा अशी विनंती करतो.
सन्माननीय गुंडवे वस्तादांचा सन्मान होतोय गणेश भाऊ गोरे यांच्या हस्ते.
अमोल, सत्कार करावा. अर्जुन तात्या काळे, संचालक सिद्धनाथ पतसंस्था यांचा या ठिकाणी सन्मान झालेला आहे. यानंतर सिद्धार्थ भैया गुंडगे, माजी नगरसेवक, दहिवडी नगर परिषद यांचा सन्मान यांचा सन्मान प्राध्यापक रमेश थोरात सर, राष्ट्रीय कुस्ती पंच यांच्या हस्ते होत आहे. त्यानंतर मी या स्पर्धेचे आयोजक गणेश गोरे सर यांना विनंती करतो की त्यांनी सातारा जिल्हा कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस धनंजय काका यांचा स्वागत करावं. त्यानंतर मेजर हनुमंत गायकवाड यांचा सन्मान संदेश गोरे यांनी करावा अशी विनंती करतो.
भारतीय सेना दलाचे कोच हनुमंतराव. यानंतर कराड तालुका कुस्तीगीर संघाचे सन्माननीय सदस्य रमेश
सन्माननीय एन आय एस कुस्ती कोच महालिंग खांडेकर सर यांचा सन्मान होतोय.
ॲडव्होकेट
सन्माननीय साहेबांचा सन्मान प्राध्यापक दिगंबर सुतार सर दिगंबर सुतार सर यांच्या हस्ते होतोय.
आणि सर्व करत असताना काकांनी सांगितलं की आपल्याला आजच्या स्पर्धा घ्यायची, एका दिवसात या स्पर्धेचं नियोजन करून ही स्पर्धा यशस्वी करण्याच्या दृष्टीने लगेच मी गणेश सरांना फोन केला. गणेश सरांना आपल्याला स्पर्धा घ्यायची, गणेश लगेच तयार झाला. ही स्पर्धा यशस्वी करण्याची जबाबदारी स्वीकारली ते पहिलवान गणेश गोरे यांचा या ठिकाणी सर्व मान्यवरांनी सत्कार करावा असे मी विनंती करतो. गणेश
आयोजक सन्माननीय गणेश भाऊ गोरे यांचा सन्मान होतोय सर्व मान्यवरांच्या हस्ते.
अगदी कमी वयामध्ये सर्वात मोठी जबाबदारी स्वीकारली आणि सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की गणेश गोरे यांनी आपल्या नव्या कार्यकर्त्याचा सन्मान करावा.
सर्वच मान्यवरांच्या हस्ते
राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत पदक विजेता आहे, त्याचबरोबर ऑलिम्पिक व राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार सन्मानित आहे. सध्या क्रीडा शिक्षक म्हणून काम करत आहे आणि आपल्या जिल्हा कुस्तीगीर संघाचा पंच म्हणून काम करत आहे. धन्यवाद. हा, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सातारा जिल्ह्याच्या बाहेर किंवा या जिल्ह्या तालुक्यामध्ये पहिल्यांदाच या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
या ठिकाणी पंच पंचांचा सन्मान होतोय.
गणेश गोरे सर, प्राध्यापक Digambar Sutar, N I S coach Nilesh Tarange, पैलवान अमोल नळवे, एन I S coach प्राध्यापक अमर बेसे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. पैलवान एन I S coach प्राध्यापक अमर बेसे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. अतिशय तंत्रशुद्ध पद्धतीने तांत्रिक अधिकारी म्हणून आपल्या जिल्ह्याची टीम काम करत आहे. प्राध्यापक Ramesh Sutar sir, social media, राष्ट्रीय कुस्ती पंच या दोन्ही जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडत आहेत.
आणि सर्व लेखनिक टेक्निकलची जबाबदारी स्वीकारणारे आमचे प्राध्यापक दिगंबर सुतार यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. आंतरराष्ट्रीय पैलवान लुलेश गोरल यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. N I S coach Nilesh Tarange sir यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. माण तालुक्यातील पिंपरी गावचे सुपुत्र, राष्ट्रीय पदक विजेते N I S coach Nilesh Tarange. पैलवान अमोल नरवे सर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे आणि प्राध्यापक अरुण पिसाळ सर यांचाही या ठिकाणी सन्मान होत आहे. सर्व चालू वर्ष जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीनं आणि महाराष्ट्र सातारा जिल्ह्याच्या वतीनं एक आनंदाची बातमी म्हणजे काल नाशिक येथे पंधरा वर्षाखालील राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा झाली. त्यामध्ये सातारा जिल्ह्याने एकूण आठ पदकं मिळवली. त्यामध्ये एक सुवर्ण पदक, दोन रौप्य पदक आणि पा पाच कांस्य पदक मिळवले. या संघाला कोच म्हणून पैलवान अमोल नरळे यांनी काम पाहिलं. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की कालच्या स्पर्धेत आपल्या संघाला चांगली कामगिरी केली त्या कोच अमोल नरळे यांचा सत्कार करावा.
सर्व मान्यवरांच्या हस्ते अमोल नरे यांचा सत्कार होतोय. यानंतर यानंतर खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला नव्हे तर देशाला या खेळाची एक वेगळ्या स्तरावरती ओळख निर्माण करून देणारे आमचे प्राध्यापक अमोल साठे सर, जोरदार टाळ्यांनी स्वागत झालं पाहिजे. अहोरात्र त्यांनी या खेळाच्या क्षेत्रासाठी झटत आहे. त्यांचा इथं यथोचित असा सन्मान होत आहे. सर्व मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार होत आहे. जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत. धन्यवाद सर.
पंधरा वर्षाखाली राज्य स्पर्धा झाली. त्या स्पर्धेत सातारा जिल्ह्याने अतिशय दमदार कामगिरी केली. एक सुवर्ण पदक, दोन रौप्य पदक आणि पाच कांस्य पदकाची कमाई केली. या जिल्हा संघाचे कोच अमोल नरळे यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. मी सर्वांना विनंती करतो, टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं.
सर्व मान्यवरांचा सन्मान सोहळा आपण बघू शकतो. मॅट आज ह्या स्पर्धा दहिवडी या ठिकाणी चालू आहेत.